आवाज दे ना आवाज हं?
देऊ खाऊ नर्मदा बाई आवाज. राणी चाली बाहेर तर त्याच्या ऐवजी मग. हा राणी ते येईन बाहेर.
आवाज तर दी पात्याची जयंती.
राम ए राम द्या बाहेर.
आवाज जरा मोठ्यानं दी ना, मोठ्यानं दी जाय, त्याला ऐकायला नसेल गेलं होय.
असं म्हणता का बरं? राम ए राम, कोणतरी आवाज दिला काय कोण मला? राम, हा हा कोणतरी आलं बाहेर. कोण संकडे? ए रामू, अरे तुम्ही बोला काय म्हणता, कसं काय आला माझ्याकडे, काय काम काढ? बाप्पा आम्ही तुला भेटायला आलो ना. हं? काय काम आलं रे बाबा तुझ्याकडे आमचं?
हो बाप्पा, तुला भेटायला आलो बाप्पा आम्ही. मला कळालं जेलातून सुटून आला, आलो बाप्पा मग भेटायला.
हो बाप्पा रामू, कसा आहे बाप्पा तू, चांगला आहे का? हं? हो हो चांगला आहे मी. काय झालं मला? चांगला आहे मी. हा किती दिवस ठेवलं जेलामध्ये तुला त्या बायकोनं बाप्पा? नाही बाई नाही, माझ्या बायकोची काही चूक नाही, मै चूक होती, मै चूक, तिची काही चूक नाही. माझी बायको लय चांगली, लय चांगली माझी बायको. पहा पहा ना नर्मदाबाई पहा, एवढं बायकोनं जेलात ठेवलं त्याला, तरी पण पहा कसं बायकोचं नाव घेतो, बायकोचं कौतुक करतो. पहा दर्शक पहा कसे नवरे बाई, हा, आपले नवरे बाई इतकं आपण त्यांच्या पुढं पुढं करतो, माग माग करतो, तरी ना आपलं नाव नाही बाई, जरा नाव निघत नाही. पहा ना आणि नवरा, पहा ना बाई नर्मदाबाई.
हो बाई, मला बी नवरा सोडलं बाई खरंच ना बाई. मग नवरा असताना मी माझ्या नवऱ्याला जेलात टाकला असताना माझ्या नवऱ्यानं मला घरी आल्याला असं धो धो धुतलं असतं, दिलं असतं बाई घराच्या बाहेर काढून, घरातच ठेवलं नसतं बाई. हो बाई खरंच बाई राणीचा नवरा कमाले.
काय बोलता तुम्ही, असं का होईल? हं? मै चूक होती म्हणून मी जेलात गेलतो, त्यात माझ्या बायकोची काय चूक, राणीची काय चूक? हा
बाप्पा राणीची काही चूक नाही, अहं. सगळी चूक आहे माझ्या भाऊजाईची, माझ्या भाऊजाई सखूची. हो
काय कसं काय चुकी सखूबाईची? तुम्ही सखाराम भाऊच्या बहिणी ना? हं? कधी आल्या तुम्ही?
बाप्पा तू जेलात होता ना तेव्हा आले बाप्पा मी, दिवाळीलाच येईल मी, दिवाळीला इथंच बाप्पा मी. हो म्हणलं तुलाच भेटा बाप्पा, जेलातून सुटून आलं आलं म्हणलं तुलाच भेटा म्हणून आलो बाप्पा इकडं तुला भेटायला, त्या भेटीला आलो बाप्पा.
हो का, या ना मग घरात या ना, या बसा. हो, नको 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 तुझ्या घरात नको रे बाप्पा. अहं. त्या सखूबाईला कळालं तुझ्या घरात आलो आम्ही तर मार भांडण आम्हाला, भांड भांड भांडण. हो ते बायको बी भांड भांड भांडण. तुला भेटायला आलो बाप्पा आम्ही राम, तुला इथे भेटतो जातो, तुला पाहून लय खुशी झाली बाप्पा, लय खुशी झाली मोठी आम्हाला.
हो बाप्पा लय खुशी झाली तुला भेटून.
हा, वाळून गेला हो माझ्या जलात, चांगलं खायला प्यायला भेटत नसेल जलात नाही का रे? हम्म, हाव ना बाई, लय दैन होती खायची प्यायची, काही खायला नव्हती व्यवस्थित, असं रुकं सुकं राहायचं, बेसन भाकर काय विचारता, काय विचारता दैन हट बया, म्हणून इतका वाळावं माय बायाव
काय बापा वाटतं का बायको काही इतके दिवस ज्याला ठेवाला.
तुला खाऊ सांगू का, आम्ही आलो होतो बरं जरा तुला सोडायला. हो आम्ही तिघे आलो होतो आणि त्याच्यानंतरच दुसऱ्या दिवशीच मग त्या बायकोनं सोडून आणलं. तिला कळालं की आम्ही ज्याला तुला सोडायला आलतो, त्याला वाटलं की सखूबाईला त्या बायकोला वाटलं की बाबा या दुसऱ्याच पराया बाया माझ्या नवऱ्याला सोडायला गेल्या तर ते सोडून आणतील बाबा एखाद्या दिवशी, आणि आपण नाही आणणार, मग आपला नवरा आपल्या कोण राहणार नाही बाबा. याच्या धाकाने त्या घरी आल्या आणि तुला सोडवलं. त्याच्या आदल्या दिवशी आम्ही आलतो, पण आमच्याकडे जमानाचे कागदपत्र नव्हते बाप्पा, म्हणून आम्ही सोडू शकलो नाही. विचार विचार त्या पोलीस स्टेशनच्या मधल्या मॅडमला सरला. हो का, तुम्ही कसं काय आला ते मला सोडायला बाप्पा? कसं काय हं बबिताबाई कसं काय गाड्या तुम्ही कसं काय आलते बाप्पा? ते पोरगी नाही का छकुली म्हणजाय महिला म्हणजाय तिच्या महिला बाप्पा मम्मी आई व आई व म्हणजाय, मग बाबा कुठे गेले व आई, मग बाबा कधी येते गाव अशी म्हणजाय. आम्हाला दया आले व माय. मला हिला सांगितले मी कोणा नर्मदाबाई सांगितलं. नर्मदाबाई म्हणत होत्या म्हणे रामूची पोरगी छकुली म्हणे बाबा बाबा करत राहते म्हणे, ह्या दोघी मस्त माय म्हणे माय आणि मस्त खाती पिती म्हणे, गोडधोड करून फराळाचं करू करू खाऊ राहिले म्हणे दिवाळीत. आणि बाया जरा म्हणे जलात म्हणे, त्याच्यामुळं राहवलं नाही बाप्पा आम्हाला, राहवलंच नाही. मग आम्ही तिघी जणीनं प्लॅन केला बाप्पा, म्हणलं चला बाप्पा हिला सोडून आणू म्हणलं, रामला सोडून आणू, त्या लेकराची लई भेट होऊन जाईन बाप्पा, लेकराची आणि बापाची, म्हणून आलतो आम्ही सोडायला बाप्पा. तर ते कळालं सखूबाईला, सखूबाईला सखूबाई घेतलं आणला आणि आली सोडवायला तुला बाप्पा. विसरल्या तुला त्या, विसरून गेल त्या. अहं. राणीला विसरली होती राणी बी, नवरा आहे का काय आहे, अहं. भुलून गेली ती बाप्पा तुला ती. हो नाही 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 असं नाही होऊ शकत, मला कसं काय भुलन ती. अहं. आता मी बायको आहे बाप्पा, कसं काय विसरेल मला. पहा नर्मदाबाई, पा पा पा, अरे बाप रे पा, खरंच कमाल आहे बाप्पा, नशीब लागतो तुझ्यासारखी बायको भेटायला बाप्पा राम. एवढं बायको ना ज्याला टाकलं सगळं ज्याला टाकलं तुला, तरी पण इतका विश्वास, अरे बाप रे बाप. नाही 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 राग तर आहे मला राणीबद्दल, सखूबाईबद्दल तर जास्त राग आहे. हां हां हाय राग राग आहे तरी पण एवढी तारीफ. आता काय करणार, माही चूक झाली ना. तुला सांगतो आम्ही एक गोष्ट, ऐकतो का तू माझं, ऐकतो का? आता तुझ्या जीव आहे आमचा, मग कधी आपुलकी वाटली तू तू आता गावातला माणूस आहे आमच्या, म्हणून तुला आम्ही सोडवायला आलो होतो. काही कारण येत असतो कोणी कोणाला सोडवायला, तू सांग, आम्ही तुला सोडवायला आलतो बरं भाऊ, आलतो की नाही? हो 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 खरंच बाई, बबिताबाई, निर्मताबाई, अशा बाई, खरंच तुमचं खूप खूप आभार, मला तुम्ही सोडवायचा प्रयत्न केला, खूप आभार. अरे बाप्पा आम्ही तुझ्या भल्यासाठीच करतोय, नाही तर आमचं काय बाबा स्वार्थ आहे तुमच्या, तुझ्या सुटण्यात आणि काही तुझ्या याच्या जलामध्ये राहण्यात, तुझ्या तुझ्या भल्यासाठी आमचं आपला एक माणूस की म्हणून बाप्पा.
तुला सांगते रामू, ऐक मग.
हा ऐक ऐक नर्मदाबाईचं ऐक रामू, सांगा नर्मदाबाई.
ह्या बायकोला नाही का माझ्या भाऊजाईकडे बिलकुल जाऊ नको. माझी भाऊजाई म्हणजे सखू सखू त्या ह्या बायकोला भडकवती ती त्या विरोधात. पाय ना तिच्या म्हणण्यानुसार तुला जरा टाकलं. हं आलं का नाही तुझ्या लक्षात ही गोष्ट? हं
पा पाय राम, तुझ्यासाठी सांगतो बाप्पा, आम्ही तो दया येते रे आम्हाला त्या पोरीची तोही म्हणून. तू त्या सखूबाईकडे त्या बायकोला जाऊ दे, जाऊ नको बिलकुल. ती सखूबाई बिघडवती त्या बायकोला. हो हो, आलं माझ्या लक्षात ते बी. ते बायको तर नाही बापा घरात. राणी कुठे झाली? राणी ती सखूबाईकडेच गेलेली सध्या, काहीतरी काम आहे सखूबाईच्या इथे. तर हे असं आहे मग तुमचं कसं नाही बिघडणार ते बायको. हं? सखूबाईकडे जाऊ द्यायचं नाही तिला बिलकुल. इथून पुढे ध्यान ठेव. हो, कॉन्टॅक्ट होऊ द्यायचा नाही द्यायचा. हो, तर तर मग आता एवढं तुझ्याला सुटून आला, ऐकणारच ना तो. तू चांगला वागत असेल ना तिला घरामध्ये तिच्यासोबत ऐकणारच तो ती आता. हां, तुम्ही सांगता ते बरोबर आहे. मी आता माझ्या बायकोला सखूपासून लांबच ठेवीन, सखूबाईपासून. त्या आगाव सखूबाई मला बिलकुल पडत नाही ती सखूबाई. पण माझ्या बायकोला लयच माहिती नाही माझ्या बायकोची, म्हणून मी जाऊ देतो असं वाटतं. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे असं वाटतं.
जाऊ दे जाऊ दे वाटतं भाऊ तुला, पण ती तो घर बरबाद करून टाकू राहिली. हो, आता लांब ठेवताय बायकोला सखूपासून. हां.
नक्की नक्की मी प्रयत्न करीन. धन्यवाद बरं का तुम्ही आल्या सांगितल्याबद्दल.
आणि तुझ्या बायको सांगू नको आम्ही आलो होतो म्हणून, नाही तर बस देईन सखूबाई सांगून, सखूबाई भांडते मग आम्हाला ती गेला.
काय नाही सांगणार, नाही नाही, अजिबात सांगणार नाही. ठीक आहे मग, आम्ही सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेव बरं का. हो, राणीला आणि सखूबाईला लांब ठेव. हो, तुझ्या हातात आहे आता हे सगळ्या गोष्टी, तुझा संसार तुझ्या हातात आहे. ठीक आहे ठीक आहे, येतो मग आम्ही. हा हो, या या. सांगू नको रे भूता बायकोला आम्ही आलतो म्हणून. हो, आम्ही तुला भेटण्यासाठी आलो रे बाप्पा, तू ज्याला सुटून आला म्हणून. चला ना माझा बाई, झालं आपलं काम डन.
हो बबिता, चल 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 गं आशा.
या बाया जे काय बोलल्या ते बरोबर बोलल्या, पटलं मला. हम्म, बरं झालं सांगितलं मला ह्यांनी. आता मी बरोबर करतो. राणीला आता जाऊच देत नाही सखूबाईकडं. हो.